नमस्कार, मी Kishor Wagdarikar at the rate breaking news social media चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरामध्ये रस्त्याचे खोदकाम करण्याची मोहीमच सुरू झाली आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याच्या समस्या व इतर काही कारणामुळे मोठ्या प्रमाणात शहरातील मुख्य रस्त्याचे खोदकाम सुरू आहे. शहरातील मुख्य समजल्या जाणाऱ्या Shivajinagar, Bafna road, Kabranagar, I T I road या ठिकाणी रस्त्याच्या मधोमधच खोदकाम सुरू झाले आहे. त्यामुळे वाहनधारकांना व पादचाऱ्यांना चांगलीच परेशानी होत आहे. शिवाजीनगर भागातील मुख्य रस्त्यातूनच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गेली आहे, पण या पाईपलाईनमधून पाणी लिकेज होत असल्यामुळे येथील भागांमध्ये महानगरपालिकेकडून पुरवल्या जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे सदरील रस्ते खोदून पाईपलाईनचे काम करण्यात आले. पण खोदलेल्या रस्त्याची डागडुजी महानगरपालिका कधी करणार हा एक प्रश्नच म्हणावा लागेल. अशाच प्रकारे शहरातील बाफना येथील मुख्य रस्त्यावरचे खोदकाम, काबरानगर येथील खोदकाम, त्यामुळे नागरिक मात्र परेशान झाले आहेत. त्यातूनच वाहनधारकांनाही खराब रस्त्यांचा सामना हा करावा लागत आहे. खोदलेले रस्ते कधी दुरुस्त होतील हा एक गंभीर प्रश्न म्हणले तर चुकीचे ठरणार नाही. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले, तोपर्यंत पुन्हा भेटू. नमस्कार.